Next question. मी दोन लोकांना अलो केले, विचारा क्वेश्चन.
हॅलो.
हॅलो मॅडम, दोन प्रश्न आहेत माझे. अ, पहिला प्रश्न असा आहे की ज्यावेळी आपण पेपर सोडवत असताना मेन मेन्स म्हणा किंवा प्री म्हणा, खरं तर प्रीला तितकी अडचण येत नाही, पण आता संधी आहे म्हणून विचारतोय हा प्रश्न.
हा. हम्म. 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 हम्म.
दिवसाला दोन पेपर असतात, दो दीडशे दीडशे वा तीनशे प्रश्न वाचायचे असतात, सलग तीन दिवस चालू असतं हे सर्व.
हम्म. हम्म.
मग अशा वेळी पहिल्या दिवशी फ्रेश मूडमध्ये आपण ते सस्टेन करू शकतो, पण नंतर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी सलग दोन तास नॉनस्टॉप, ते पण आपलं रिकॉलिंगचं क्षमता वापरून किंवा बाकी सर्व कॅपॅसिटी वापरून ज्यावेळी वाचत असतो त्यावेळी आपण एका ट्रान्स मोडमध्ये जातो आणि नंतर नंतरचे क्वेश्चन फक्त फीलवर सोडवत असतो.
हम्म. हम्म.
वाटलं केली ठीक, वाटलं केली ठीक.
हम्म.
आपली ब्रेन तितकं साथ देत नाही की प्रत्येक प्रश्नावर तितकं विचार करणे, त्यात काहीतरी अ, चूक बरोबर शोधणे, आठवून बघणे, कारण वेळ पण पहिला कमी असतो आणि ब्रेन थकतो नंतर काही वेळानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या पेपरला.
हम्म.
मग अशा वेळी ही अडचण तुम्हाला यायची का की त्याच प्रश्नाला थोडा वेळ दिला तर मी रिकॉल करून नीट सोडवू शकते, पण वेळ कमी आहे म्हणून किंवा ब्रेन थकलंय म्हणून आपण फक्त घे बरोबर, हेच असेल बरोबर, हे तिसरंच असेल बरोबर, असं करत करत मग शेवटपर्यंत सोडवतो. मग हा ह्या स- समस्या तुम्हाला आली होती का? किंवा मग जर येत असेल तर मग सुरुवातीपासून याची कशी प्रॅक्टिस केली होती, हे जे ब्रेन थकतं आपलं ते? आणि दुसरा प्रश्न असा आहे एकदम जनरलिस्टिक की जर तुम्ही तुमचा स्कोअर किंवा रँक दोनशे बारा आहे इतका, म्हणजे मेल कॅन्डिडेटला सुद्धा तुम्ही सरपास करून पुढे सरकला इतका, मग ह्याचं जर क्रेडिट द्यायचं असेल तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये तर कुठल्या दोन तीन गोष्टींना द्याल की ह्या ह्या गोष्टी माझ्या बरोबर बसल्या, पेपरच्या वेळीच नाही, ओव्हरऑल वर्षभराची किंवा सहा महिन्याच्या स्ट्रॅटेजीमधल्या अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या दोन तीन गोष्टींमुळे हा इतका स्कोअर आला?
हम्म. हम्म. हम्म.
हे दोन प्रश्न होते.
हम्म. हम्म. हा. तर पहिला प्रश्न आहे की दोन तीन जे तीन दिवस आपला सलग पेपर असतो तर अशा वेळेला आपण कसं मॅनेज करायचं. तर याच्यासाठी मला वाटतं की टेस्ट सिरीज, जर तुम्हाला असं फील झालंय, तुम्ही आधी मेन्स दिली असणार म्हणून तुम्हाला तो एक कळते की आपल्याला मेन्सच्या वेळेला असं होतंय. म्हणजे मला तरी पहिल्या मला तितकं नाही जाणवलं, म्हणजे राहिला माझा स्टॅमिना तेवढा.
हो.
तिसऱ्या म्हणजे तिसऱ्या दिवशी नक्कीच मी पण थक थकायला होतच आणि त्यात पण इकॉनॉमिक्सचा कठीण पेपर असतो आणि त्या तो सगळ्यात जास्त हे होऊन जातो. पण तरी पण इतका मला प्रॉब्लेम नाही झाला. तर तुम म्हणजे आपल्याला जर असं होत असेल, कारण सवय नसतेच कुणालाच, तर सगळ्यात जास्त मला असं वाटतं की टेस्ट सिरीज लावा. आणि त्यात पण काही काही टेस्ट सिरीज अशा असतात की त्या तीन दिवस तुमची प्रॅक्टिस करून घेतात कंटिन्युअस. तर असे तुम्ही दोन दोन तीन क्लासेसचे फक्त तेवढा पार्ट करू शकता की मला हे सलग तीन पेपर आहेत ना ते दोन तीन क्लासेसचे द्या, सलग तीन पेपर. मग तुमच्या माइंडला एक सवय होऊन जाईल. तीन क्लासेस जर तुम्ही सलग तीन दिवसाचे पेपर दिले तर ऍटलिस्ट मार्क्स किती आले हे नाही इम्पॉर्टंट, ते जाऊ दे, ते ठीक आहे. बट तुमच्या माइंडला प्रॅक्टिस होईल की मी तीन दिवस कंटिन्युअस काम करू शकतो. तेव्हा पण तुमचा अप्रोच असला पाहिजे की मधल्या टाइम मध्ये मी रिव्हिजन केली पाहिजे, सकाळी पण मी रिव्हिजन करून गेलो पाहिजे आणि संध्याकाळी आल्यावर पण मला दुसऱ्या दिवशीच्या सकाळच्या पेपराचं रिव्हिजन करायचं आहे. तर तो पार्ट तुम्ही तो तीन दिवसाचा जो टेस्ट सिरीजचा पार्ट असणार आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला सवय लावून घ्यायची की पहिल्या दिवसाचा अभ्यास मला पहिल्या पेपराच्या आधी, त्यानंतर लगेच पहिल्या दिवशी संध्याकाळी आले तर येताना मी हे हे वाचून घेईन, जीएस टू चा आहे तर ऍक्ट रिवाइज करेन. काय रिवाइज करायचं हे पण तुम्हाला आधीच्या पंधरा दिवसामध्ये डिसाईड करता आलं पाहिजे की मला हे हे रिवाइज ऍक्च्युअल पेपराच्या वेळेला करायचं आहे. मग पहिल्या पेपराचं मी रिव्हिजन संध्याकाळी आल्यावर करेन, तर दुसऱ्या पेपराचं मी मधल्या पार्टमध्ये करेन, जे पेपर वन झाल्यानंतर दुसरा पार्ट असतो. आणि तो स्टॅमिना तुम्हाला कंटिन्यू तिसऱ्या दिवशी इकॉनॉमिक्सला बऱ्यापैकी सगळेच हे कंटाळतातच, पण तरी पण तुम्ही जर टेस्ट सिरीजचा जर अशा तीन दिवसाची टेस्ट सिरीज जर लावून केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईलच. आणि बाकी आपली कंटिन्युअस टेस्ट सिरीज पण लावायची, म्हणजे जी प्रत्येक संडेला वगैरे असते, दोन दोन पेपर तर असतातच, तर ते सुद्धा लावायचे. त्याच्यामुळे तुम्हाला दोन दोन पेपर द्यायची सवय राहते. आणि हे जे तीन दिवसाचं आहे त्याच्यासाठी तुम्ही तीन क्लासेस ते लावू शकता. त्याच्यानंतर दुसरा दुसरा जे तुम्ही विचारलं की स्कोर इम्प्रूव्ह करण्यासाठी काय केलं पाहिजे, तर ह्याच्यासाठी मी सांगेन की स्कोर इम्प्रूव्ह करायचा असेल तर तुमचे जे नोट्स असतील तर ते खूप चांगले रिवाइज करा. कारण म्हणजे माझं एक ऑब्झर्वेशन आहे की ज्या मुलांना आधीच्या वेळेला मार्क्स चांगले असतात तेच कंटिन्युअस का रँकमध्ये राहतात. याचं कारण आहे की त्यांनी आधी कधी ते व्यवस्थित अभ्यास केलेला असतो, चांगला स्कोर आलेला असतो आणि तेच नोट्स असतील किंवा तेच त्यांचे जे काही बुक्स असतील ते परत परत रिवाइज करत राहतात आणि त्यांच्या अभ्यासामध्ये ते कंटिन्युटी ठेवतात. ह्या दोन गोष्टी, एक तर तुमचे नोट्स किंवा काही असेल तर ते कंटिन्युअस रिव्हिजन वरती भर देणं आणि दुसरं म्हणजे टेस्ट सिरीज असेल तर ते देत राहणं. आणि तो तुमचा स्कोर इम्प्रूव्ह होण्यासाठी तेच गरजेचं असतं की तुम्ही किती जास्त रिव्हिजन करताय. त्याच्यामुळे जे मुलं वीसला सिलेक्ट झाले तेच परत एकवीसला झाले, तेच परत बावीसला झाले, हे जे सिरीज होते ते त्याचं कारण हेच असतं की आपण आपलं रिव्हिजन किती जास्त चांगलं करतोय आणि आपण एकदा जर नोट्स काढून ठेवले तर मग त्याचा फायदा आपल्याला प्रत्येक पेपराच्या वेळेला होतोच. त्याच्यामुळे एकदा आणि ह्या वेळेस मेन्स बरीच लेट आहे, म्हणजे बऱ्यापैकी सात महिन्याचा कालावधी आहे. जरी तुम्ही ह्या आधी जरी नोट्स काढले नसतील तर तुम्ही त्या पहिल्या दोन तीन महिन्यामध्ये तुमचे नोट्स म्हणजे एक महिन्यामध्ये जर चांगलं एक ते दीड दोन महिन्यामध्ये व्यवस्थित रिडिंग करून पुढचा एक महिना तुम्ही नोट्स काढू शकता. छोटे कन्साइज नोट्स काढायचे की पुढचे जे लास्ट दोन तीन महिने असतील तुमचे मेन्सचे त्याच्यामध्ये तुमचं चांगलं रिव्हिजन होईल. म्हणजे मला तरी जीएस टू आणि थ्री साठी तो अप्रोच खूप चांगला वाटला माझा, की मी जे काही नोट्स काढून ठेवले त्याच्यामुळे मला कंटिन्युअस त्याचा फायदा झालेला आहे की माझं रिव्हिजन चांगलं होतं. किंवा मग हे ऑडिओ लेक्चर ऑडिओ लेक्चर्स असतील तर ते तुम्ही पण ते प्रत्येक वेळेला तुम्हाला रिव्हिजनसाठी किती बेनिफिशियल ठरतील मला माहित नाही, पण तुमचे नोट्स नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिवाइज करता येतील. मग ते स्कोर इम्प्रूव्ह होण्यासाठी मला वाटतं की तुमचे नोट्स असतील तर त्याचा फायदा होतो, किंवा मग हायलाइट करून ठेवा पुस्तकामध्ये आणि मेन रिव्हिजन वरती भर द्या.
रिव्हिजन खूप इम्पॉर्टंट आहे आणि रिव्हिजन जितकं चांगलं कराल तुमचा स्कोर नक्कीच इम्प्रूव्ह होतो.